अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले यांनी प्रचाराचा धडका सुरू केला असून महायुती सरकारने केलेली विकास कामे तसेच मंत्री असताना गोंदिया जिल्ह्यात केलेली विकास कामे लोकांपर्यंत घेऊन जात मतदान मागत आहेत.
माझ्या या गावातील, जांभळी गावातील माझ्या सगळ्या जनतेला, तरुणाला महायुतीचा उमेदवार म्हणून मी राजकुमार बडोले आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या जांभळी या गावामध्ये आलो आहे. दिनांक वीस तारखेला आपण जास्तीत जास्त मतानं आमच्या घरी या चुनाव चिन्हावर बटन दाबून आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
राजकुमार बडोले हे मंत्री असताना त्यांच्याकडे गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्रीपद असल्यामुळे त्यांनी गोंदिया जिल्ह्यात अनेक प्रलंबित समस्या मार्गी लावत पर्यटन क्षेत्राचा विकास केला. शेतकऱ्यांच्या समस्या मार्गी लावल्या तर जिल्ह्यात ठिकठिकाणी आरोग्य मेळाव्याचे आयोजन केले, तर दिव्यांग बांधवांकरिता बार्टीच्या माध्यमातून मेळावे आयोजित करीत दिव्यांग बांधवांना उपयोगी साहित्य वितरित केले, व्यसनमुक्ती मेळावे आयोजित केले, असे अनेक विकास कामे मंत्री असताना राजकुमार बडोले यांनी केले. त्यामुळे महायुतीने अर्जुनी मोरगाव विधानसभा लढण्याची संधी दिली असून येत्या काळात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सिंचन प्रकल्प पूर्णत्वास आणून शेतकऱ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा संकल्प महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले यांनी घेतला आहे.